काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही. Strict strict. तिला आता गेल्या गेल्या सांगायचं, बाई मी कीर्तन ऐकून आले, तू तिकडे उलट, आपल्या घरात यायचं नाही. ती जर म्हणली तुला साखर उष्टी लागती, डब्या सगट ने बाई, डबा सुद्धा तुला घे, पण आपल्या घरात तो यायचं नाही. बंद नाही. पूर्वी पोरीचं लग्न जमवायचं, पोराचं लग्न जमवायचं तर शंभर माणसं पिकअप घेऊन पोरगी पाहायला जायची. आता दोन माणसं जातात, पोरगाची आई आणि पोराचा बाप स्कूटीवर, आणि वरून जेवताना म्हणते आम्ही आलतो कोणाला म्हणू नका, बोंग्या होईल बोंग्या, आपलं फायनल होईल पोत कोणाला सांगू नका. पुरीचा बाप म्हणला तुम्ही म्हणू नका, ती पळून गेली, ती कालच आणली सापडून. फार वाटला. चुकी तुला आहे, तूच आठवलाय. बापाच्या बायको टिंब टिंब म्हणतात. काय म्हणते रे बापाच्या बायकोला? काय म्हणते बापाच्या बायकोला? आई. बापाच्या बहिणीला काय माहिती त्यांना? आईला काय म्हणतात रे? मम्मी. अहो, पूर्वी तरी मम्मी म्हणायची, आता मॉम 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 मुळेच बॉम्ब तयार झाले. हा, मग आता तू दहावीला आहे ना? हा, मॉम हा शब्द पुल्लिंगी आहे का स्त्रीलिंगी आहे? मॉम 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 पुल्लिंगी, करेक्ट. आणि डॅड पुल्लिंगी, मॉम पुल्लिंगी, डॅड पुल्लिंगी. मग दोघही जर पुल्लिंगी, बाकीचा विचार तुम्ही घरी गेल्यावर करा. फटकावले पाहिजे धरून. मुलीचं दप्तर तपासीचा शाळेतल्या आठ दहा दिवसातून तिच्या वह्या चेक करा, शेवटच्या पानावर गृहपाठ असतो. हा, जरा चेक करीचा, एसटीचा पास चेक करीचा, पंच केलाय का? आठ दिवस झाले आपल्या पोरीचा पास पंच नाही, मग पोरगी भुयारातून वर्गात निघते का काय? जरा पा, डायरेक्ट भुयारातून जाते का काय वर्गात पा. मुलीचे मोबाईल चेक करीचा, तीन तीन सिम आहेत त्याच्या, तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, दोन नंबरांना घरात रेंज नाही. मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन येतो, सायलेंट असतो, सायलेंट. फक्त कण होतो घरात, कण होतो. खुर्र खुर्र.
सरळ बसा आलेले पोरं पटकन, तुम्हाला नमुना दाखवतो. पटकन बसा, बस खाली, सरळ बसा, बैठे बैठे सावधान. आणि जोरात उत्तर द्यायचं, घाबरायचं? आवाज कमी येतोय, घाबरायचा? हा, या वर्षाचा गाजलेला सलमान खानचा सगळ्यात भारी सिनेमा टायगर, करेक्ट. त्याच्या अगोदरचा सुलतान, करेक्ट. या दोन वर्षात गाजलेला सगळ्यात भारी मराठी सिनेमा सैराट. जोरात सांगा, सैराट मधलं, हा सैराट मधलं सगळ्यात फोकसचं गाणं झिंगाट, करेक्ट. या दोन महिन्यात गाजलेलं सगळ्यात भारी गाणं बाई, करेक्ट. सोनू तुझं माझ्यावर मला आमदार झाल्यासारखं. बस, देशाचा विकास करायचा असेल अशी रत्न प्रत्येक घरात एक एक तयार झालं पाहिजे. आणि आता पुढचा प्रश्न बरोबर एकदम जोरात, घाबरायचं? हे बरे, हा जोरात बोला, घाबरायचं? आठवीच्या पोराला मोबाईल.